पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार सीमा महेश हिरे यांनी पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या दहा वर्षांच्या कालखंडात केलेल्या विकास कामांचा त्याचबरोबर अनेक वेळा समाजाला केलेलं सहकार्य या उद्देशानं पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार सीमा महेश हिरे यांना नवीन नाशिक सुवर्णकार समाज सिडको सर्व समाज बांधवांनी अधिकृत जाहीर पाठिंबा दिला असून सर्व समाज बांधव त्यांच्या पाठीशी उभे राहतील त्यांना भरघोस मतांनी निवडून आणतील असा विश्वास सर्व पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे यावेळी महेश हिरे आणि माजी नगरसेवक मुन्ना हिरे यांनी सर्व सुवर्णकार समाजाचे आभार मानले असून सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष सुमंत आहिरराव उपाध्यक्ष बाळासाहेब थोरात सचिव जगदीश शेठ दुसाने निलेश शेठ सराव महिला अध्यक्ष राजश्री दुसाने उपाध्यक्ष सुवर्णा घोडके रमेश वडनेरे अशोक दुसाने अशोक खरोटे दिलीप घोडके नितीन विस्पुते अमोल जाधव हो संदीप कर, संदीप चव्हाण अविनाश नागरे शशी मोरे नंदू दंडगवान कमलेश सुभाष कमले मुकुंदकर कैलास जाधव हो संदीप संजय चव्हाण सर्व पदाधिकारी उपस्थित होते नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार सौ सीमाताई महेश हिरे यांना समस्त सिडको सुवर्णकार समाज व सिडको सराफ असोसिएशन यांच्या वतीने आम्ही त्यांच्या गेल्या दहा वर्षाच्या कार्यकाळात जे कार्य झालं त्याला भारवून पुनश्च एकदा सुवर्णकार समाज व सराफ असोशिएशन यांना यांच्या वतीने त्यांना जाहीर अधिकृत पाठिंबा देत आहोत गेल्या एवढ्या मागच्या ज्या काळात आहे महायुतीकडून सुवर्णकार समाजासाठी चित्रताई वाघ यांच्या माध्यमातून एक विधान परिषदेवर आमदार व महायुतीने जे सुवर्णकार समाजासाठी एक महामंडळ दिलं तर त्यात अजून कुठेतरी भर पडावी व ती भर पडण्यासाठी पश्चिम मतदारसंघातून आमचे सुवर्णकार समाजाचे नेतृत्वची तिथे कुठेतरी कोणीतरी वाख्यान्य करावी यासाठी सीमाता हिरेंना समस्त सर्व कार्यकारी पदाधिकारी यांच्या वतीने आम्ही आज जाहीर पाठिंबा करत आहोत डिक्लेअर धन्यवाद युतीचे अधिकृत उमेदवार सौ सीमाता हिरे यांचं कार्य पाहता गेल्या दहा वर्षापासून आम्ही त्यांच्याबरोबर आहे त्यांचं कार्य अतिशय वाखन्यजोग आहे आणि असा कार्यसम्राट आमदार हा मंत्रिपदावर जावं ही आम्ही सुवर्णकार समाजाच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आत्ताच <laughs> आणि सर्व समस्त सुवर्णकार समाज आणि सिडको सराफ असोसिएशन हे सीमाताईंबरोबर यापूर्वी होते आणि आजही आहे तर आजच आम्ही त्यांचा व विजयाचा जो गुलाल आहे तो आजच सुवर्णकार समाजाच्या वतीने मी उधळतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतात न्यूज टुडे नाशिक